नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण या छोट्याशा झाडूने आपण काय काय वस्तू क्लीन करू शकतो आणि आपल्या उपयोगात किती येऊ शकतो ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा झाडू दिसायला छोटा जरी असला तरी आपल्या किचनमध्ये आणि आपल्या घरामध्ये खूपच मदतशीर असणार आहे. तर आपल्या किचनमध्ये किंवा आपल्या घरामध्ये अशा बऱ्याचशा वस्तू असतात जे आपल्या छोट्या छोट्या वस्तू आपण खरेदी करून आपल्या घरामध्ये क्लीनिंग ठेवू शकतो. तर हा ब्रश जो मी तुम्हाला दाखवते तो देखील खूपच हेल्पफुल आहे, जो प्रत्येक किचनमध्ये आपल्या असायलाच हवे. तर मी झाडूच्या काही युजफुल टिप्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी नेहमीच क्लिनिंगचे आणि आपल्या घरातले हेल्पफुल व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत असते. काही प्रोडक्टचे रिव्ह्यू देखील मी तुमच्यासोबत शेअर करत असते. जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वात आधी आपल्या घरामध्ये आपण डब्बे वगैरे ठेवतो किंवा ट्रॉल्या असतात आपल्या आणि तिथं असे कपाटे असतात. तर अशा बॉक्समध्ये थोडीफार धूळ जमा होते, तर ती आपण ओल्या कपड्यांनी जर पुसली तर तिथे ओलावा राहून तिथे कॉक्रोच होऊ शकतात, झुरळ होऊ शकतात. म्हणून आपण या झाडूच्या साहाय्याने ते क्लीन करू शकतो. दुसरी टिप्समध्ये जर आपल्याला विंडो असतात खिडकीचे, आपले डोअर असतात, त्या डोअरवरती अशा प्रकारे जे घाण अटकलेली असते तर ती आपण सहजपणे या झाडूने काढू शकतो आणि छोटेसे झाडू असल्यामुळे आपल्याला व्यवस्थित ते आपल्याला क्लीन करता येते. आपल्या गॅस वट्यावरती देखील भरपूर प्रकारे काही ना काही मुरमुरे वगैरे असे वस्तू पडून जातात, तर ते पूर्णपणे आपण परत परत कपड्याने पुसायला जमत नाही, म्हणून आपण झाडूने देखील क्लीन करू शकतो. आता तुम्ही असं म्हणणार की आपण गॅसवर झाडू घेऊन जाऊ शकत नाही, तर नाही, आपण तिथे थोडं छोटा झाडू असल्यामुळे तो आपण तिथं घेऊन जाऊ शकतो आणि क्लीन करू शकतो. तसेच आपल्या घरामध्ये असे कपाटे असतात, सोफा असतो, त्या सोफ्यामध्ये अशा पद्धतीने डिझाईन असेल तर त्यातली घाण आपल्याला काढता येत नाही, तर आपण या झाडूने सहजपणे त्याला क्लीन करू शकतो. जिथे आपण झाडू पॉट लावलेले असतात, तुम्ही बघू शकता, जिथे आपण झाडं लावलेले असतात, रोपं लावलेले असतात, कुंडींच्या आसपास खूपच धूळ होते, तर ती धूळ झाडण्यासाठी देखील आपल्याला हा छोटासा झाडू उपयोगात येऊ शकतो. मी या झाडूने माझ्या घरातल्या बऱ्याचशा गोष्टी एकदम पटकन होतील, वेळही लागणार नाही अशा पद्धतीने करत असते. जेव्हा पानं गळून जातात आपल्या रोपाचे, ते परत कुंडीतच पडतात, तर त्यांना देखील आपण अशा पद्धतीने क्लीन करू शकतो. ते थोडीशी धूळ लागलेली असेल तर ती या झाडूने आपण काढू शकतो. परत परत आपल्याला झाडं काढण्यासाठी वेगवेगळ्या कपड्याने किंवा वेगवेगळ्या कोणत्याही वस्तूने क्लीन करण्याची गरज पडणार नाही. जे आपल्या जाळं लागलेलं असतं विंडोजवळ, कोपऱ्याजवळ, ते क्लीन करण्यासाठी देखील आपण या छोट्याशा झाडूचा उपयोग करू शकतो.
भिंतींवरती जिथे सिमेंटच्या भिंती असतात तिथे धूळ येऊन जाते. त्या धूळ क्लीन करण्यासाठी आपण मोठमोठे झाडू लावत नाही, तर अशा छोट्या झाडूने आपण ते पूर्णपणे क्लीन करू शकतो. आपल्या दरवाजाला अशी जाळी असेल किंवा दरवाजाला धूळ आलेली असेल तर ती धूळ देखील आपण अशा पद्धतीने क्लीन करू शकतो. जेव्हा आपण पाण्याचा कपडा लावतो तर तेव्हा त्याचे डाग देखील पडतात, तर डाग पडू नये आणि आपल्याला पटकन पूर्ण क्लीन करायचं असतं, खूप वेळ घ्यायचा नसतो, तेव्हा आपण या झाडूचा वापर करू शकतो. जसे की मशीनला धूळ असेल तर ती देखील आपण या झाडूने क्लीन करू शकतो. मशीनच्या अवतीभोवती आपल्याला जो मोठा झाडू असतो तो जात नाही आणि आपण पोचाने पोचतो तो देखील तिथपर्यंत जात नाही, ते आपण एका कोपऱ्यामध्ये ठेवलेले असतं. तर या झाडूच्या साहाय्याने आपण त्याच्यातली जी धूळ असते ती घाण आपण या साहाय्याने काढू शकतो. नेहमीच तुमच्यासोबत क्लिनिंगचे आणि घरातले टिप्स शेअर करत असते, माझे हेल्पफुल व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करत असते, व्लॉग शेअर करत असेल. जर तुम्हाला थोडा जरी इंटरेस्ट असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे मशीन माझं रोज वापरात येत नाही, म्हणून मी ह्या मशीनला थोडी धूळ बसलेली तर या झाडूच्या साहाय्याने मी त्याची धूळ आणि जाळं नक्कीच काढू शकते. म्हणून आपल्याला परत परत या मशीनला ओला कपडा लावण्याची गरज पडणार नाही. आपण ब्रशच्या साहाय्याने वापर करतो, पण आपल्या पूजेसाठी आपण असा झाडू आणलेलाच असतो, तर त्याला टाकून न देता इकडे तिकडे आपण फेकून देत असतो, त्याला टाकून न देता त्याचा आपण असा वापर करू शकतो. जिथे कानाकोपऱ्यामध्ये धूळ असते तर आपण या झाडूने झाडू आपल्याला स्वच्छ करता येतो. गरम पाण्याने आपण हा झाडू मस्तपैकी स्वच्छ करून त्याला सुकवू देखील शकतो आणि छोट्या छोट्या गोष्टींसाठी आपण याचा वापर करू शकतो. तुम्ही बघू शकता, असे जर जाळं अटकलेलं असेल, कुठेही धूळ जमा होते, जेव्हा आपल्या घरामध्ये दरवाजा असतात, दरवाजाच्या वरती देखील धूळ झालेली असते, तर ती अशा पद्धतीने आपण त्याचे पूर्ण काढू शकतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे फॅन प्रत्येकाच्या घरामध्ये असतात. जर तुमच्याकडे मोठा फॅन असेल म्हणजे की टेबल फॅन आहे आणि घरातला जो फॅन जरी असतो त्याला देखील आपण झाडूच्या साहाय्याने पूर्णपणे क्लीन करू शकतो. तर याच्या साहाय्याने मी हा फॅन पूर्णपणे क्लीन केला पाणी न लावता. ही इलेक्ट्रिकल वस्तू असल्यामुळे त्याला आपण जास्त पाणी लावू शकत नाही, म्हणून या आपल्याकडे जर ब्रश नसेल, मोठा ब्रश असतो जो आपण कलर मारतो, तो कलरच्या ब्रशने देखील फॅन पूर्णपणे स्वच्छ होतो. पण जर तो याच्याने स्वच्छ होत नसेल तर आपण झाडूच्या साहाय्याने त्याला पूर्णपणे स्वच्छ करू शकतो. त्या फॅनच्या मागच्या साईडला जी धूळ बसलेली असते तिथे देखील आपण जो आपला झाडू आहे त्याने अशी धूळ काढून घ्यायची आहे, जेणेकरून ती पूर्णपणे धूळ निघून जाईल आणि आपल्याला फॅनची हवा चांगली येईल. जर फॅनच्या याच्यावरती धूळ असेल तर हवा देखील व्यवस्थित येत नाही, म्हणून पूर्णपणे धूळ क्लीन करून घ्यायची. वरचा फॅन आणि टेबल फॅन दोघंही क्लीन करून घ्यायला हवे.
कोणत्या कोणत्या वस्तू आपण अशा टेबलावर ठेवतो आणि टेबलाच्या खाली कोपरा असतो, त्या कोपऱ्यावरती आपला हात जात नाही, तेव्हा आपण अशा झाडूच्या साहाय्याने त्या कोपऱ्यावरनं घाण काढून घ्यायची आहे. म्हणून आपल्याला ह्या झाडू खूपच हेल्पफुल ठरलेला आहे. आपल्याला जो कपाट असते त्याला स्लाईड डोअर असतात, तर त्या तिथे देखील घाण अटकलेली असते, तर तिथे देखील आपण याच्या पद्धतीने याच्या साहाय्याने पूर्णपणे क्लीन करू शकतो. आपल्या देवाऱ्याच्या खाली देखील घाण झालेली असते, धूळ झालेली असते किंवा टेबलच्या खाली धूळ झालेली असते किंवा कोणतीही वस्तू आपण ठेवतो त्याच्या खाली टिपॉयच्या खाली धूळ झालेली असते, तिथे मोठा झाडू जात नसेल तर आपण छोट्या झाडूचा वापर करू शकतो. जिथे आपल्याला पाणी लावायचं नाही आहे त्या ठिकाणी देखील आपण या झाडूच्या साहाय्याने पूर्णपणे घर स्वच्छ करू शकतो. तर असे टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करत असते. या छोट्या छोट्या वस्तू म्हणजेच हा 20 रुपयाचा झाडू आपल्याला किती मदतशीर असू शकतो हे याच्यावरनं आपण दाखवू शकतो. मोठ्या मोठ्या किमतीने महागडे मॉप आणतो आणि त्याच्याने घर क्लीन करत असतो. त्याच्याऐवजी जर तुम्हाला थोडंफार तुम्ही स्वतः क्लीन करणार असाल तर या झाडूचा वापर नक्की करा. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.